पाणीपट्टीची वसुली चांगली करून देखील ताकारी सिंचन योजनेचं पाणी अग्रहक्काने तासगावला नेण्याचा निर्णय खासदार संजय काका पाटील यांनी घेतला असला तरी गाव तालुक्याचे आमदार विश्वजित कदम व भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख गप्प का, असा सवाल शेतकरी विचारत आहेत. पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ तासगावला नसताना कोणत्या दुष्काळी परिस्थितीचं कारण देत पाटबंधारे विभाग वसुली न होणाऱ्या भागाला ताकारीचं पाणी देत आहेत, असा प्रश्नही उपस्थित होतोय. तत्कालीन परिस्थितीत पतंगराव कदम पाणी पळवतात असा आरोप करणारे संजय काका पाटील आता ताकारीचं पाणी प्रथम हक्क दाखवून पळवत असताना स्थानिक नेते मात्र गप्प आहेत. दुसऱ्या बाजूला सातारा कोल्हापूरपेक्षा सांगलीची ऊस पाणीपट्टी जास्त आहे, तर टेंभूच्या परवान्यासाठी होत असलेल्या शेतकऱ्यांच्या लुटीचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे. ताकारी सिंचन योजनेचं पाणी 4 दिवसांपासून कालव्यातून वाहू लागलं असलं तरी यावेळी दुष्काळाचं कारण पुढं करीत कडेगावऐवजी तासगाव तालुक्याला मिळणार आहे. पाणीपट्टी न भरणाऱ्यांनाच पहिला पाणी आणि नियमित पाणीपट्टी देणाऱ्यांना कडेगावमधील शेतकऱ्यांना आता पाण्याची प्रतीक्षा करावी लागणार असल्याचं स्पष्ट झालंय. कडेगावला भीषण दुष्काळ नसला तरी अनेक गावातून पाणी प्रश्न भेडसावतच आहे. तत्कालीन मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम आणि माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर.आर. आबा पाटील त्यांच्यावर त्या काळात पाणी पळवण्याचा आरोप करणारे सध्याचे कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष संजय काका पाटील यांनीही राजकीय दबावाचाच कित्ता गिरवलाय. ताकारीचं पाणी पळवलं जात असताना आमदार विश्वजित कदम आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख गप्प का, असा सवाल उपस्थित होत आहे. आटपाडी तालुक्यात टेंभूचा पाणी परवाना मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची राजरोस लूट सुरू असून आमदारांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शेतकऱ्यातून होत आहे. पाटबंधारे विभागाकडून खासगी उपसा सिंचन योजनेच्या पाणीपट्टीत वाढ करण्यात आली असल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. नदीवरील खासगी उपसा सिंचन योजनेसाठी प्रति हेक्टर 1279 रुपये दरानं आकारणी करण्यात येत आहे. दुसरीकडे कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात 1150 रुपये प्रति हेक्टर दराने आकारणी सुरू आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 150 रुपये जादा द्यावे लागणार आहेत. दरातील तफावतीमुळे sangli पाटबंधारे विभागाच्या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा खासदार संजय काका पाटील हे जिल्ह्यातील असतानाही त्यांचं पाणीपट्टी वाढीकडे दुर्लक्ष झालेलं आहे.